नमस्कार, Spare Time Melody मध्ये तुमचं स्वागत आहे. Spare Time Melody मध्ये मी तुम्हाला आज एक छानसा सुंदर पण अगदी सिंपल हार कसा बनवायचा तो सांगते. त्यासाठी आपल्याला काय लागेल, हे डिस्को मणी आहे ग्रीन कलरचे, ह्याच्याऐवजी तुम्ही दुसरे कुठलाही कलर घेऊ शकता. आणि हे मोती आहेत, ह्याचा पण तुम्ही आकार पण चेंज करून घेऊ शकता किंवा वेगळं काही हवं असेल तुम्हाला, गोलमध्ये हवे असेल तर गोलमध्ये पण टाकू शकता, कसं पण तुमच्या आवडीनुसार. त्यासाठी आपण ही गेज वायर घेतली आहे, कात्री लागेल कट करायला वायर आपल्याला. आणि चला सुरू करूया. गेज वायर एवढ्यासाठीच घेतली आहे मी का त्यामध्ये पटकन आपल्याला वळता येतं. एक आपण डिस्को मनी ग्रीन कलर टाकलाय, एक मोती कलर टाकलाय ज्याला गव्हाचा आकार आहे. पहा किती सुंदर दिसतंय ना. ब्रासलेट म्हणून घाला किंवा गळ्यामध्ये घालायचं गळ्यात घाला, केसांना पण लावायचं असेल तर तुम्ही जर आंबाडा केला छान केसांचा आणि त्याच्यावरती जरी हे तुम्ही असं जसं आपण गजरा घालतो तसं जरी घातलं तरी खूप सुंदर दिसेल ते. आणि कलर कॉम्बिनेशन तर तुमच्या आवडीनुसार करा किंवा तुमची साडी जशी असेल त्या कलरचा तुम्ही हा जो डिस्कोमणी आहे त्या कलरचा घ्या आणि हे मोती असेच ठेवा, तरीही खूप सुंदर दिसेल. सिंपल आहे पण ते आपण म्हणतो ना साधंच फार छान दिसतं. हा जो आपला डिस्कोमणी आहे शेवटचा, त्याच्यातनं हे बाहेर काढून घेऊया. आता हे हलणार नाही किंवा काहीच नाही, ते होऊन पॅक झालंय. मी गेज वायरमध्ये मुद्दाम बनवते त्याला. तसं तर आपण त्याच्यासाठी जो एक नायलॉनचा दोरा ह्याच्यामध्ये सुद्धा आपण बनवू शकतो ते. त्याच्यातच गाठ मारून टाकू त्याला, म्हणजे दोन्ही बाजूने तो पॅक होऊन जाईल. झाला आपला गळ्यातला हार तयार. छान दिसतंय ना कलर कॉम्बिनेशन. जर आवडला तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा कुठल्या कलरमध्ये तुम्हाला हा अजून बनवून दाखवायचा असेल तर मी तो पण बनवून दाखवेल नवीन. आणि हे मी आता इथल्या इथे तयार तर केले, पण याला मी नंतर हुक वगैरे लावून ते पण दाखवेल तुम्हाला, ते कसं लावायचं कसं जॉईन करायचं ते. आता मी हा अशा पद्धतीने तयार केला आहे. आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.